कृष्णारी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकवाडी यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आम्ही बोरास या इथं येऊन पोचलो आणि बोरासमध्ये आमच्याबरोबर जा- न- नर्मदा परिक्रमेला जवळजवळ आम्ही दीड दोन महिने बरोबर होतो. हे अपना नाम सुरेंद्र सुरेंद्र भाई और मेरी लड़की शिवन्या, हम साथ में डेढ़ दोन महीने चलते थे और इसने बोला की नहीं, खाना खाने की यहाँ ही आना पड़ेगा. तो आम्ही इथं आलो आणि आनंदी आनंद. बघा तिच्या चेहऱ्यावरती किती आहे. तरी तिची तब- तब्येत बरोबर नाही बरं का, फिर भी कर रही है. चलो, आणि महाराज जी तो ये कर रहे. चलो महाराज जी, नर्मदे हर, नर्मदे हर. बोले बाबा.
कड़ी बनाने का.
रामकृष्ण, राम रामकृष्ण. चला मग आता आम्ही आपलं लय सगळं. आणि आमच्या आमचे आज काय भाग्य असेल, आमच्या पंगतीला संत पंगत आहे. महात्मे आमच्या बरोबर बसले आहेत. महात्मे हमारी सा, साथ में, म्हणजे इनके संत पंगत में हम बैठे. हे बा, हा श्रीराम जय राम जय जय मग लुंगी निष्ठी काय तर. हा श्रीराम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय.
सगळी मंडळी आता बघ, राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
चला मंडळी, मग चांगला आज घरसारखा बेत आहे आमच्या, अगदी एकदम व्यवस्थित मजेशीर चालू आहे. हा मैया सर्व बरोबर करते. मैया मैया कोणालाच उपाशी ठेवत नाही, मैया कोणाला नाराज करत नाही असे. हे पहा, हे शिवन्या लग- चला नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग, हा चला, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मंडळी भोजन प्रसादी घ्यायला. हा चला, रामकृष्ण हरी. <laughs> ये हमारे मेरे दामाद है. नर्मदे हर. आपका नाम तो बता दे यहाँ पे.
सुरेंद्र सिंह रघुवंशी.
बरं, चलेगा चलेगा. रामकृष्ण.